शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तूर पिकाला पहिली फवारणी कोणती घेतली पाहिजे जेणेकरून तूर पिकातील मर रोग, जोमदार वाढ, फुटवा झाला पाहिजे याच्यासाठी आणि रसशोषक किडींचंसुद्धा नियंत्रण झालं पाहिजे, याच्यासाठी आपली पहिली फवारणी कोणती घेतली पाहिजे आणि केव्हा घेतली पाहिजे हे माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. साधारणतः तूर पीक लागवडीपासून 40 ते 45 दिवसाचे झाल्यानंतर आपल्या तूर पिकाला फुटवा येण्यास सुरुवात होतो. यावेळेस आपल्या तूर पिकाच्या फुटव्यासाठी आपल्याला बायोविटा एक्स, PI कंपनीचं बायोविटा एक्स हे प्रतिपंपासाठी म्हणजे 15 लिटरच्या पंपासाठी 30 मिली वापरायचं आहे. याच्याने आपल्या तूर पिकाला काळोखी येईल, तूर पिकाचा जोमदार फुटवा होईल. याच्यासोबतच आपल्याला तूर पिकातील जे काही मर रोगाची समस्या नंतर जाणवते याच्या नियंत्रणासाठी आपल्याला रोको, ज्याच्यामध्ये थायफेनॉइड मिथाईल हे 70% फॉर्म्युलेशन आहे, हे आपल्याला प्रतिपंपासाठी 15 लिटरच्या 25 ग्रॅम घ्यायचं आहे. याच्यासोबतच आपल्या तूर पिकाच्या मुळ्यांची, पांढऱ्या मुळ्यांची जोमदार वाढ होण्यासाठी आणि मर रोगावर नियंत्रणासाठी सुद्धा आपल्याला हुमिक जेल हे प्रतिपंपासाठी 30 ग्रॅम घ्यायचं आहे. याच्यासोबतच आपल्या काही तूर पिकावर रसशोषक किडे आणि अळींचा प्रादुर्भाव झालेला असतो, याच्या नियंत्रणासाठी आपल्याला आलिका हे 15 लिटरच्या पंपासाठी 15 मिली घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.